मित्रांनो, मी आता निघालो आहे माझ्या गावच्या घराचं टॅक्स आणि पाण्याचं बिल पेंडिंग आहे एक वर्षाचं, तर ते भरण्यासाठी आता ग्रामपंचायतीमध्ये निघालो आहे. ॲक्च्युली आज आहे मंगळवार, तर या मंगळवारच्या दिवशी आज बहुतेक ग्रामपंचायत चालू आहे, ग्रामसेवक वगैरे सर्व आहेत. तर म्हणून म्हटलं आता ते पेंडिंग बिल आहे ते भरून देतो आणि तुम्हाला आमची जी ग्रामपंचायत आहे ती बाहेरून दाखवून देतो. हे बघा, ही आमची ग्रामपंचायत काजिर्ड्याची. हे आतमध्ये मी आलो आहे, हे kajirda गावचे ग्रामपंचायत आणि हे ग्रामपंचायत अधिकारी आहेत. त्यांच्याकडे आता ती माझी नळाची बिल आणि घरपट्टी हे दोन्ही बनवायला दिलेले आहेत. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीतून आता बाहेर निघालो आहे. हे बघू शकताय, घरपट्टी भरली आहे, पाणीपट्टी तर ती लोकं नंतर बोलले भरतो म्हणून. तर आता निघालो आहे घराच्या दिशेनं. असेच माझ्याबरोबर गावचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच नवीन नवीन शॉर्ट्स व्हिडिओ बघण्यासाठी लवकरच व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत बाय.